नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा पीडिता आईने दचकून मृणालकडे नजर टाकत फ्रेंच विंडोची काच बंद करून टाकली त्या घट्ट काचेतूनही त्या उन्हाळ मुलांचा कोलाहल आता मृणालला स्पष्ट ऐकू येत होता आत्तापर्यंत तिचे लक्षही गेले नव्हते त्याच्याकडे पण आईच्या तीव्र प्रतिक्रियेने तिला पुन्हा अस्वस्थ केले आताशा असेच व्हायचे हो सगळे नको तितके सांभाळायच्या नादात तिला पुन्हा सामान्य व्हायला देत नव्हते हा आजचाच प्रसंग यांचा फ्लॅट पहिल्या मजल्यावर रस्त्या लगत होता त्यांच्यासमोरच एक नवीन इमारत उभी राहत होती तिच्या बांधकामाच्या मजुरांची उन्हाळ मुले दिवसभर काही काम नसल्याने तिथेच खाली खेळत राहायची बरेच वेळा खेळापेक्षा मारामारी आणि अश्लील भाषेतील भाननेच जास्त असायची आणि मृणालच्या घरी त्यातला शब्द न शब्द ऐकायला जायचा खरं तर ही कटकट -कट, गेले नऊ दहा महिन्यापासून अशीच होती आधी घरी कुणाला त्रास जाणवत नसे पण आता त्या प्रसंगानंतर ती मुले त्यांची भाषा आई आणि बाबांना जास्तच खटकू लागली होती जळले मेले हे बांधकाम कधी संपते कोण जाणे मी तर पोलिसात तक्रार करायचा विचार करत आहे नाहीतरी सध्या वाऱ्या असतातच तिथे या परिस्थितीत ऐकतील तरी ते आपले आपण हे आवळा देऊन कोहळा काढू बोलण्याच्या भरात आपण नको ते बोलून गेलो हे जाणवून आईने कर्कचून जीव जावली मृणालच्या कपाळावरची शीर तणतणली होती ओटीपोटात परत एक बारीक कळ उमटली तसे चार महिने होऊन गेले होते त्या घटनेला पण काही जखमा आयुष्यभर न भरणाऱ्या होत्या हेच खरे ती काही न बोलता उठून आतल्या खोलीत गेली हा विकेंड हे आसाच रटाळ जाणार होता आठवड्याचे पाच दिवस तिचे बरे जायचे ऑफिसचे व्यस्त वेळापत्रक तिला बाकी काही विचार करायला फार वेळ द्यायचेच नाही पण विकेंड नकळत तिची नजर बेडसाईडच्या आमितच्या फोटोकडे गेली तो असताना किती गोष्टी ठरवलेल्या असायच्या विकेंडला बाकी काही नाही तर कुठे ना कुठेतरी ट्रेकिंग तरी हमकाच तिचीच आवड होती ती तिच्या आवडी खातर अमितने पण अंगीकारलेली त्या दोघांनी मिळून कितीतरी ट्रॅक्स एकत्र केले होते तो निसर्ग तिथली ताजी हवा तिथली शांतता तिला नेहमीच एक वेगळी अनुभूती देऊन जायची त्या दोघांनी तर व्हॅली ऑफ फ्लॉवर्सचा ट्रेक पण प्लॅन केला होता यावर्षी पण नेतीने काही वेगळेच योजले होते आता तिच्या आयुष्यातून ट्रेकचा विषय कायमचा निषिद्ध झाला होता तसाही अमितच्या आईला ट्रेक कधी आवडायचाच नाही आणि मृणाल आमितला ट्रेकला नेते म्हणून त्यांचा मृणालवर रागही होता आता तर अमित जायला पण तो ट्रेकच कारणीभूत ठरला खरं तर अमितच्या मृत्यूला ट्रेक जबाबदार नव्हता काही समाजकंटक जबाबदार होते पण ते घडले ते ट्रेकवर त्यामुळे आमितची आई आता कधी मृणालला माफ करणार नाही याची मृणालला खात्रीच होती वकिलांच्या ऑफिसमधून फोन होता उद्याची तारीख आहे कोर्टाची बाबा मागून येऊन हळूवार स्वरात बोलले हो लक्षात आहे माझ्या उद्या उशिरा येईन सांगून आले आहे ऑफिसमध्ये मृणाल मागे वळून न बघता बोलली आता हे पर्व किती वर्ष असेच चालू राहणार होते ठाऊक घर ऑफिस पोलीस स्टेशन कोर्ट ट्रायल्स मृणाला परत पोटीपोटातील कळ जाणवायला लागली दारावरची बेल वाजली तसे बाबा दार उघडायला निघून गेले अकरा वाजले होते सविता आली असणार सविता त्यांची काम आली हल्ली तिचीही बडबड घरी आली की कमीच असायची घराचे वातावरण तिलाही घुसमटून टाकायचे पण आज मॅडमचा नोर काही वेगळाच वाटत होता एक चक्कार शब्द न बोलता तिने भांडी घासली आणि घर साफ करायला घेतले काय ग काय भिनसले आज आईलाही तिचे भिनसलेले जाणवले होते तर पोराने पाचशे रुपये चोरले काल शाळा बडवून समोरच्या पोरांबरोबर हुक्का ओढायला गेला होता तरी बरे शेजारच्याने पाहिले म्हणून कळले नाहीतर मी इकडे कामात मला तर कळलेच नसते हा कधी हाताबाहेर गेला ते सविताच्या डोळ्यातून आता धार व्हायला लागली होती मेली नतद्रष्ट कार्टी स्वतः शिकणार नाहीत आणि दुसऱ्यांच्या पोरांना पण शिकू देणार नाहीत आणि असेच मोठे होऊन दुसऱ्यांच्या पोरेंचे आयुष्य उद्ध्वस्त करायचे हाच यांचा आयुष्यभराचा धंदा उद्वेगात आई नेहमीच त्या विषयावर येऊन घसरायची सविताने चमकून मृणालच्या दिशेने पाहिले आणि मान खाली घालून जमीन फुसायला लागले मृणाल हळूहळू बधीर होत चालली होती आताशा या उद्वेगाचा तिच्यावर काही परिणाम होत नसे तिने शांतपणे स्वतःचे कपाट लावायला घेतले सहज पुढच्या एका तासाची निश्चिंती सगळे कपे रिकामे करून तिने साफ केले आणि परत लावायला सुरू केले सगळ्यात खालच्या कप्प्यातून अचानक एक पिशवी खाली पडली तिचे ट्रेकिंग शूज हे पूर्वी हॉलमध्येच असायचे दर विकेंडला तिला लागायचे पण त्या दिवसानंतर त्यांची रवानगी कपाटात झाली किती उत्साहात होती ती त्या दिवशी ते दोघे भल्या पहाटे उठून कळसूबाई कड्यावर जाण्यासाठी निघाले होते तसा त्यांचा नेहमीच ग्रुप ठरलेला होता पण त्या दोघांना जरा एकट्यानेच थोडे निसर्गभ्रमण करायचे होते भल्या पहाटे नेहमीप्रमाणे अमितने तिला पिकअप केले आणि ते दोघे साडेपाचच्या सुमारास त्या पायथ्याशी जाऊन पोहोचले अजून पहाटेचा उजेड पण नव्हता ते दोघे आपल्याच धुंदीत हळूहळू चालायला लागले अमितने एकदा सुचवले होते की आपण बाकीचे येईपर्यंत थांबू पण तिथल्या एका स्पॉटवरून सूर्योदय सुरेख दिसतो असे तिने ऐकले होते त्या स्पॉटवर जाऊन थांबायचे असे तिने ठरवले आणि सगळेच अघटित घडले मागून कधी ते चौघे त्यांच्या मागावर आले ते या दोघांना कळलेही नाही कळेपर्यंत दोघांनी तिला धरले होते आणि दोघे अमितला मिळेल त्या वस्तूने मारत होते झटापटीत तो तोल जाऊन दरीत पडला तेव्हाही त्यांनी दयामाया दाखवली नाही त्यांची शारीरिक भूक संपवून तिच्या शरीराचा चोळामुळा बाजूच्याच झाडे टाकून ते पशार झाले नशिबाने मागचा ट्रेक ग्रुप तासात दीड तासात त्या जागी पोहोचला आणि हिची खाली पडलेली पर्स एकाच्या दृष्टीस पडली म्हणून त्यांनी तिला शोधले हॉस्पिटलमधून बाहेर पडायला एक महिना लागला होता तिला त्या काळात तिचे विश्वच उलतफुलत होऊन गेले ती पीडिता नावाने उल्लेखली जाऊ लागली होती बऱ्याच वार्ताहर न्यूज चॅनेल्सने तिची कहाणी चटकदार बनवून विकली होती शारीरिक मानसिक सगळ्याच बाजूने कुचंबणा होत होती आम्ही असता तर ती हे पण सहन करू शकली असती पण तो तर गेलेला त्या घटनेनंतर त्याची आई एकदा भेटायला आली होती हॉस्पिटलमध्ये फार बोलली नाही पण मृणालच्या बाजूला शांतपणे तासभर बसून गेले पण नंतर ती कधी आली नाही तिची बाजू मृणाल समजू शकत होती आम्ही तिचा एकुलता एक मुलगा तिचे तर विश्व संपुष्टात आल्यासारखे झाले असणार आणि त्यातून हे सगळे ट्रेकिंगवर घडल्यामुळे त्या मृणाललाच त्या घटनेला जबाबदार धरत असणार हे तिला पूर्ण ठाऊक होते मृणालने शांतपणे ते शूज परत कपाटाच्या तळाशी कोपऱ्यात सारून ठेवले हे शूज सविताच्या मुलाला देऊन टाकले पाहिजेत एवढे महागाचे शूज कमीत कमी वापरात तरी राहतील मृणालने मनातल्या मनात ठरवत मनात उरलेले कपाट नीट लावून टाकले एव्हाना आईबाहेर जेवायचे ताटे घेण्याचा आवाज यायला लागला होता आईला मदत करण्यासाठी ती उठणार इतक्यात दाराची बेल वाजली अरे तुम्ही या या बाबांचे कोणीतरी स्नेह आलेले असावेत मृणाल बाहेर ये ग अमितच्या आई आल्या आहेत बेटा बाबाने बाहेरून वर्दी दिली अमितच्या आई आत्ता मृणाल झटक्यात उठली बाप रे आता, आता काय नवीन तिला या क्षणी कुठलाही नवीन तमाशा नको होता खरे तर पण त्यांना दुर्लक्षित करता येणार नव्हते या आपत्तीला तोंड देण्याखेरीज गत्यंतरही नव्हते ती अस्वस्थ होऊन बाहेर आली त्या तिच्याकडे बघून हलकेच हसल्या मी अवेळी आले का हल्ली जरा वेळ काळ लक्षातच राहत नाही माझ्या सॉरी हां टेबलावरचे ताटे बहुधा त्यांच्या नजरेस पडले असावेत आहो आपल्या लोकांना कसली वेळ काळ आलात तेच खूप बरे वाटले आई सौम्यस आवाजात बोलली मृणाल गच्च मूठ धरून त्यांच्या समोरच्या खुर्चीत बसली एक दोन क्षण विचित्र शांततेत गेले उद्या कोर्टाची तारीख आहे ना मी म्हणूनच आले तुझी हरकत नसेल तर मी येईन तुझ्याबरोबर उद्यापासून त्याने सरळ विषयालाच हात घातला मृणाला आश्चर्याने त्यांच्याकडे बघत होती हे बघ अमितचा मृत्यू पचवणे मला शक्य नाही आहे पोरी पण मला त्याला सामोरे जाताना तुझ्या पदरीची कुच्च मना मला भोगावी नाही लागली मला खात्री आहे आज अमित असता तर तो प्रत्येक क्षणाला तुझ्या बाजूला खंबीर उभा असता माझ्या मुलाच्या आत्मनिर्भरतेची मला खात्री आहे म्हणूनच या परिस्थितीतून बाहेर पडलेपर्यंत मला तुझी सावली बनू दे मला तेवढेच समाधान त्या प्रत्येक शब्द पूर्ण विचार करून बोलत होत्या आणि हो गेले दोन महिने मी सकाळी रोज चालण्याचा सराव करत आहे तुझी हरकत नसेल तर आपण दोघी त्या व्हॅली ऑफ फ्लॉवर्सचा ट्रेक करूया बरोबर तुझे कोणी फ्रेंड्स असतील तरी माझी काही हरकत नाही पण आम्हीची ती शेवटची इच्छा मला पूर्ण करायची आहे तू ट्रेकिंग सोडलेले त्याला कधीच आवडणार नाही त्यामुळे तेवढा विचार मात्र मनात कधी आणू नकोस बेटा त्याच्या मृत्यूनंतर का होईना त्याची आई काहीतरी नवीन शिकली याचे त्याला समाधान मिळेल बोलता बोलता त्यांचा स्वर गदगदीत झाला मृणालच्या डोळ्यातून आता आसवधारा लागल्या होत्या नकळत उठून ती कधी त्यांच्या कुशी शिरली ते तिचे तिलाच कळले नाही आईने त्यानंतर अमितच्या आईला जेवल्याशिवाय सोडलेच नाही त्याही फारसे आडेवेडे न घेता जेवून निघाल्या त्यांना खाली सोडून आईबाबा घरी आले निघण्याआधी सकाळी आठ वाजता भेटायचे निश्चित करूनच त्या गेल्या आज कुठेतरी मृणाला हलके वाटत होते ती येऊन विचारांच्या धुंदीत पिछाणात पडली आईबाबाही कुठेतरी हळवे झाले होते इतक्यात पुन्हा शिव्यांचा भडीमार काणी पडून तिची तंद्री भंगली ते गलितचे शब्द असेच काहीसे त्या दिवशी त्या नराधमांच्या तोंडून ऐकता ऐकता तिची शुद्ध हरपली होती दुपार तिपार काही आहे की नाही या निर्लज्जांना अचानक बाहेरचा दरवाजा उघडल्याचा आवाज ऐकून आई धसकली मृणाल कुठे जातेच थांब आईचे शब्द पूर्ण होण्याआधी मृणाल लिफ्टमध्ये शिरली पण होती तिरमिरीच्या एका झटक्यात मृणालने समोरच्या इमारतीचे आवार गाठले होते जेमतेम आठ ते पंधरा वर्षांची नुकते मिसरूड फुटायला लागलेली सात आठ मुले होती ती तिचा आवेश पाहून थपकून तिच्याकडे पाहत होती डोळ्यात एक उरमट भाव मात्र होते तुम्ही सगळे आत्ता दोन मिनटात माझ्या घरी आलेले पाहिजे मला जरबेच्या सुरात तिने सुनावले आम्ही काय केलं पण त्यातल्या एकाने एक आता उसने आवसान आणले नाव काय तुझे राजा राजेश समोरचा स्वर आता थोडा मवाळ झाला होता राजा तू सगळ्यांना घेऊन मला लगेच वर आलेला हवा आहेस वरती आल्यावर बोलू मला उशीर झालेला चालणार नाही इतकेच बोलून ती वळली ती घरी परत येईपर्यंत आईच्या जीवाचे पाणी पाणी झालेले होते दार उघडेच ठेवून मृणाल आत येऊन सोप्यावर बसली काय ग कुठे जाऊन आलीस बाबाने कुतूहलाने विचारले ती काही बोलणार तितक्यात दारावर टकटक झाले मृणाल आणि बाबा दोघांनी एकाच वेळी बाहेर पाहिले खालची आठही टाळकी दारात उभी होती मीच बोलावले आहे त्यांना बाबा आत या रे सगळे मृणाल बोलली मान खाली घालून सगळे नेमोट आत आले बसा त्या सतरंजीवर पाणी देते उन्हाचे खेळून आला आहात ना तहान लागले असणार मृणालने थंड पाणी भरून जग आणि चार पाच पेले त्याच्या हाती दिले घटाघटा पाणी पिऊन ते मृणालकडे पाहू लागले ताई आम्ही काय नाही केले त्यातल्या एकाने आता हिंमत केली सगळे आम्हालाच बोलतात पण आम्ही कुठे जायचे मग मृणालने काही काळ त्यांना बोलायला दिले सगळे तुम्हाला उगाच बोलतात का तुमची काहीच चूक नसते का रे मृणालच्या प्रश्नावर अचानक त्यातले दोघे तिघे बोलायला लागले आम्ही खेळायचे पण नाही दिवसभर काय करू मग तुम्ही दिवसभर इथेच असता शाळेत कधी जाता मग या प्रश्नावर मात्र सगळे गप्प काय रे शाळा बुडवून हे उद्योग करताना तुम्ही पाहता का आमच्या इमारतीतली मुले कधी तुमच्यासारखी अवेळी खेळताना अशी अश्लील भाषा बोलताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे एवढ्याशा वयात असे बोलताना मृणालचा राग आता शब्दातून जाणवायला लागला होता कुठली शाळा ताई आधी गावी होती तेव्हा रात्रीच्या शाळेत तरी जायचो दिवसा शेतीवर असायचो आता तर शेत पण विकले बाबाने एकजण आता धीर करून बोलायला लागला आणि इथे तर जवळ आमच्यासाठी शाळा बी नाही आहे सगळ्या तुमच्या लोकांच्या शाळा एकच शाळा आहे पण ती बाजूच्या शहरातील गावठाणात आहे रोज कोण सोडणार आणि आणणार आईकडे वेळ नसतो रात्री पण हल्ली डुटी असते तिची त्यांच्या तोंडे आता प्रामाणिक स्वर लागला होता मृणाल आवाक होऊन ऐकत होती गावाची शेती गेलेली ती गरिबांची पोरे आता त्यांची हडकुळी शरीरं आणि खपाटीला गेलेली पोटे तिच्या नजरेस पडत होती एक वेळ तरी खायला मिळत होते त्यांना की नाही देवच जाणे मृणाला एकदम कलबलून आले शिकायला मिळाले तर अभ्यास मन लावून कराल का मृणाला आता हळूवार झाली होती कोण शिकवणार पण सरकार नवीन शाळा देणार का आम्हाला एकाने विचारलेच सरकारचे नंतर बघू पण मी सध्या शिकवेन तुम्हाला रोज अभ्यास करणार असाल तर रोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत यायचे माझ्याकडे आणि शनिवार रविवारी अर्धा दिवस पण सांगेन तो अभ्यास केला पाहिजे नीटपणे मला कुचराही अजिबात चालणार नाही आणि रोज रात्रीचा डाळभात पण इथे येऊन जेवायचा मृणाल त्यांच्याकडे रोखून पाहत होती सगळेजण स्तब्ध होते ताई पण खालचा वॉचमन सोडेल का आम्हाला रात्रीचा वर एकाची रास्त शंका ते सगळे मी बघेन पण एक महत्त्वाची गोष्ट रोज दुपारचा अभ्यास करायचा आणि संध्याकाळी या काके शिकवतील ती रामरक्षा एकत्र जमून म्हणायची त्यात खंड पडलेलं मला चालणार नाही काय मग मंजूर आई त्यांना रामरक्षा निश्चित शिकवू शकते याची तिला खात्री होती आणि पोरे एकदा या नित्यक्रमात पडली की आपोआप सुधारणार हे तिला माहीत होते सगळ्यांनी निमूटपणे माना डोलावल्या चला तर आज संध्याकाळपासूनच सुरुवात प्रत्येकाच्या हाती एक एक मावा केक ठेवून तिने त्यांना घरी पिटाळले जाताना मात्र राजा घुटमळला ताई रामरक्षा पण आजपासूनच शिकायची ना त्या चेहऱ्यावर ती पहिल्यांदाच वयाला शोभेल अशी निरागस्ता पाहत होती हो तर आजच सुरू करायची तिच्या सांगण्यानिशी उत्स्फूर्तेने हर्षोद्दार काढून तो पळून गेला दार लावत तिने बाबांकडे पाहिले त्यांच्या नजरेतून मुलीविषयीचा सार्थ अभिमान ठासून ओसंडत होता अगं पण तुला झेपणार का हे सगळे आईचा काळजीयुक्त स्वर अगं कोणीतरी सुरुवात करायलाच हवी ना त्या चौघांना पण एक मृणाल वेळीच मिळाली असती तर आपल्या घरात आज एक पीडिता निश्चित नसती बाबांच्या धीरगंभीर सुरावर आईने फक्त मान डोलावली अचानक मृणालच्या लक्षात आले खूप काळापासून ओटीपोटातली कळ तिला जाणवली नव्हती आणि आता परत जाणवणारही नव्हती तर मित्रमैत्रिणींनो आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद